आयुष्याच्या जळत्या निखाऱ्यावरून चालणाऱ्या.
प्रथम सर्वांना महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सोबत आज ईदसुद्धा आहे, ईदच्या सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज 11 एप्रिल, आपणा सर्वांनाच माहित आहे, आजच्याच दिवशी म्हणजेच 11 एप्रिल 1827 या दिवशी ज्यांच्यामुळे महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र अशी ओळख प्राप्त झाली, ज्यांच्यामुळे सर्व जाती धर्माच्या स्त्रियांना शिक्षणाची संधी प्राप्त झाली, ज्यांच्यामुळे सत्यशोधक समाज स्थापन झाला, पाण्यापासून वंचित असलेल्या तळागाळातील अस्पृश्यांना आपल्याच घरातील, घराच्या अंगणातील पाण्याचा हौद खुला करून दिला, असे आपले भाग्यविधाते थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. आज त्यांची 197वी जयंती आहे आणि आज आपण या क्रांतीसूर्याच्या जयंती दिनी भव्य दिव्य असा जयंती सोहळा पाहण्यासाठी आणि त्या थोर समाज सुधारकाला अभिवादन करण्यासाठी आपण फुलेवाडा गंजपेठ या ठिकाणी आलो आहोत. तर आपण पाहतच आहोत हे जयंती सोहळ्याचं ठिकाण. सगळीकडे उत्साहाचे मंगलमय वातावरण दिसत आहे. आता इथून समता भूमीमध्ये प्रवेश करताच अलीकडेच अगोदरच महामानवांच्या, महामातांच्या आचारा विचारांचे पुस्तकरूपी ज्ञानाची शिदोरी पाहावयास मिळते. आणि आता आपण समता भूमीमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला डाव्या बाजूला महात्मा फुलेवाडा दिसत आहे. तर आता आपण फुलेवाड्यात जाऊया. तर हा महात्मा फुलेंचा वाडा. या वाड्यामध्ये या फलकावर इथे संपूर्ण फुलेवाड्याची माहिती लिहिली आहे. तसेच या दुसऱ्या फलकावर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा संपूर्ण जीवनपट इथं आपल्याला पाहायला मिळतोय. इथं याची नोंद केलेली दिसते. तशी तशी त्यांची बैठकीची खोली आहे, पण आता या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी काही स्वतःच्या हस्ताक्षर यांच्या स्वतःच्या हस्ताक्षराचे काही नमुने, तसेच त्यांच्यासोबत असणारे त्यांचे अगदी जवळचे स्नेही सहकारी, तसेच महामानवांचे फोटो आणि महात्मा फुलेंनी केलेले हे प्रत्येक कार्य या भिंतीवर लावलेल्या सर्व शिल्पकलेतून रेखाटलेलं आहे. तसेच समोरच सुंदर आणि रेखीव अशी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा लावली आहे. आणि आता तिथून बाहेर आल्यानंतर समोरच अंगणामध्ये आपल्याला हा पाण्याचा हौद बघायला मिळत आहे. तर हाच तो हौद आहे जो जो काही शतकापूर्वी संपूर्ण समाजाचा रोष ओढावून अस्पृश्यांच्यासाठी तो हौद खुला करून दिला होता. तिथून बाहेर आल्यावर तिथेच जवळच महात्मा ज्योतिबा फुलेंचे समाधी स्थळ आहे. तर इथे येणारा प्रत्येक अनुयायी तिथं म्हणजे समाधी स्थळापुढे नतमस्तक झाल्याशिवाय पुढे जात नाही.
नमस्कार, मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार प्रशांत मोरे. आज प्रथम सर्वांना महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सोबत आज ईदसुद्धा आहे, ईदच्या सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आणि भविष्यामध्ये एक चांगल्या पुण्याचं स्वप्न मी पाहतोय आणि विकासात्मक ते असं स्वप्न आहे आणि ते स्वप्न हो. धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण महात्मा फुले वाडा, महात्मा ज्योतिबा फुले यांची 197वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने सर्व भारतातील, महाराष्ट्रातील पूर्ण सर्व स्तरातील बांधव आणि भगिनी इथं जमलेले आहेत. तसेच आता संपूर्ण बहुजन समाज वंचित बहुजन आघाडीच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्ष आदरणीय अनिताताई चव्हाण आपल्याशी थोडंसं दोन शब्द बोलणार आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूयात.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी वंचित बहुजन महिला आघाडीची पुणे शहर अध्यक्ष आहे. माझ्यासोबत पुणे शहर अध्यक्ष अनिता भीमराव चव्हाण. मी राहायला धानोरीमध्ये आहे. माझ्यासोबत आहेत आमच्या महासचिव आदरणीय सारिकाताई फडतरे, त्याचबरोबर आमच्यासोबत आहेत आमच्या संघटक आदरणीय आशाताई पठारे, त्याचबरोबर आमच्या सचिव आहेत आदरणीय सविताताई चाबुकस्वार, त्याचबरोबर आमच्या सदस्य आहेत आदरणीय विजयाताई ओवा, त्याचबरोबर पुष्पाताई साळवे.
बनसोडेताई, अशा आमच्या या सगळ्या महिला आहोत. आम्ही फुलेवाड्यावरती महात्मा फुले ना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. आत्ताच नुकतेच वंचित बहुजन आघाडीचे वसंतदादा मोरे हे आत्ताच अभिवादन करून गेलेले आहेत आणि आजचा ही रमजान ईदचा प्रोग्राम आणि महात्मा फुलेंची जयंती हा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे समस्त मुस्लिम बांधवांना आणि समस्त बहुजन वर्गांना मी आजच्या महात्मा फुले जयंती आणि रमजान ईदच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय जिजाऊ, जय सावित्री, जय रमाई, जय भीम सर्वांना.
जय भीम, जय सावित्री.
आम्ही सावित्रीच्या लेकी, जिजाऊच्या लेकी, आम्ही रमाईच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही जिजाऊच्या लेकी, आम्ही रमाईच्या लेकी. सर्वांना समस्त बहुजनांना महात्मा फुले जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि रमजानच्या सुद्धा सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय भीम सर्वांना. आज महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथीनिमित्त आम्ही इथे फुलेवाड्याला अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. तरी आम्ही आज आम्ही त्यांच्यामुळे स्थित आहे नाही का, त्यांनी महिलांसाठी मुलींसाठी खूप काही केलं, त्यांच्यामुळे आम्ही आज समाजात वावरू शकतो, समाजात उठू बसू शकतो. त्यांचे आमच्यावर खूप खूप उपकार आहे. आणि आम्ही वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहरावर काम करतो, त्यामुळे आम्ही सर्व समूहाला घेऊन एकंदरीत चालतो. 18 पगड जातीसोबत आमचे बाळासाहेब आंबेडकर असतात, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमचे आता वसंत तात्या मोरे हे उमेदवार देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय भीम. महात्मा फुलेंच्या 127व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा आणि जय भीम.
मी वंचित आघाडीची पुणे शहराची सदस्य आहे, विजया जयवंत होवाळ, होवाळ लोहगाव. मी वंचित आघाडीमध्ये काम करते. बाळासाहेबांना आम्ही सगळे करून आम्ही सपोर्ट करतोय आणि बाळासाहेबांच्यासाठी आम्ही अहोरात्र दिवस झटतोय. आणि हे कुठंतरी बाजूला झालेलं काम किंवा माणसं सगळे एकत्र आणून आम्ही पुढं व्हायचं काम करतोय ते.
आणि आज महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण वंचित बहुजन आघाडी.
जयंती, हा आज महात्मा फुले जयंती असल्यामुळं सगळे वंचित आघाडीकडून आमच्या सगळ्याकडून सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. महात्मा फुलेंविषयी सांगायचं म्हटलं तर भरपूर काय आहे. त्यांनी जो सावित्रीबाईंनी त्यांनी जो त्रास काढला आणि जे काय सगळ्यांना मनात हे जागरूकता निर्माण केली शिक्षणाविषयी म्हणा, प्रत्येक गोष्टीविषयी, आणि ते जे सगळं संपूर्ण कार्य केलं आणि त्यांचं ते पूर्ण कार्य गुरु मानून बाबासाहेब आंबेडकरांनी ते स्वप्न त्यांचं पूर्ण केलेले आहे. आणि महात्मा फुलेंनी तर गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, सगळ्यांसाठी भरपूर त्यांनी कार्य केलेले. जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम.
सर्वांना जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी शुभम ज्ञानेश्वर चव्हाण, वंचित बहुजन युवा आघाडी पुणे शहर महासचिव. आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी महात्मा फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. आज वंचित बहुजन आघाडीचे 34 पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वसंत तात्या मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी लहुजी वस्ताद यांच्या तालमीला भेट देऊन या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून जयंती साजरा करण्यात आलेली आहे. तसेच आजचा पवित्र दिवस आहे, आज रमजान ईद आहे. या ईद आज मोठ्या संख्येने आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. येणाऱ्या काळात सुद्धा आपण महापुरुषांच्या विचारांवर पावलावर पाऊल ठेवत या शहरामध्ये, या राज्यामध्ये राजकीय सत्ता आणण्यात
आयुष्याच्या जळत्या निखाऱ्यावरून चालणाऱ्या, नियतीच्या जबड्यात हात घालून डाक मोजणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, आई रमाई, मौलाना आझाद, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे व इतर जे महात्मे बहुजनांसाठी ज्यांनी प्राणपणाला लावले, या सर्व महात्म्यांना मी प्रथम प्रथम विनम्र अभिवादन करते. आज 11 एप्रिल म्हणजेच खरं तर स्त्री मुक्ती दिनाचा हा दिवस. शिक्षणाची ज्योत ज्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी खरं तर स्त्रियांच्या मुक्तीचे द्वार खुली केली, असा हा अवलिया जन्माला आला. त्या अवलियाचं नाव म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. आजच्याच दिवशी अशा या महामानवाचा जन्म झाला आणि याच जयंतीच्या निमित्तानं खरं तर मागच्या वर्षी 5000 किलोची मिसळ वाटपाचा कार्यक्रम याच फुलेवाड्यामध्ये झाला होता. याचं कारण असं की महात्मा फुलेंच्या वाड्याकडे बहुतांशी माणसांची पावलं फिरकत नाहीत, फिरकत नाहीत. म्हणून जर मिसळ म्हणजे सर्वांच्या आवडीचा विषय किंवा आवडीचं हे खाद्य म्हणावं लागेल. हा मिसळीचा कार्यक्रम म्हणल्यानंतर नवशे गवशे आवशे सगळे या वाड्याकडे फिरकतील आणि त्या नादानं हा महात्मा फुले वाडा सर्वांच्या नजरेस पडेल आणि या महामानवांची कीर्ती जगभर पोहोचेल. या एका हेतुपोटी या सर्व समितीनं जो निर्णय घेतला तो अतिशय अभिनंदनीय आहे. खरं तर त्याची मागच्या वर्षी खरं तर खूप माणसं येऊन गेली, पण रात्री 7-8च्या नंतर मात्र मिसळ तो कार्यक्रम आटोपता घेतला होता. म्हणून यावेळेला 10,000 किलोची मिसळ म्हणजे एकूण 2 लाख लोक इथं भेट देतील या हेतुपोटी मिसळचा क्वांटिटी वाढवण्यात आलेली आहे. म्हणून या सर्व समितीचे मी खूप खूप आभार मानते. आणि महात्मा फुले जयंतीच्या म्हणजेच महामानवाच्या या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा देते. आणि आपल्या सर्वांचे खरं तर आदरणीय वंदनीय बाबा आढाव साहेब इथं आलेले आहेत, त्यांना मी विनंती करते की त्यांनी देखील दोन शब्द महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त बोलावे.
माझ्या सर्व भाऊ बहिणींनो, मला आनंद वाटतोय की दरवेळेला आमचाच आवाज आम्हाला ऐकावा लागतोय. आज तुमचा आवाज एवढा मोठा आहे की आमचा आवाज दडपून गेलेला आहे. तुम्हाला आजच्या कार्यक्रमाबद्दल ज्यांनी ज्यांनी हे चालवलंय त्या सर्वांना मी शाबासकी देतो. बाहेर भारत काय निघू द्यात, तर नवं भारत नवा भारत घडवण्यासाठी चाललेला आहे. विकासाची नुसती गोष्ट घेऊन नाही चालणार. हा भारत एक झाला पाहिजे. आणि हे स्वप्न महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर, बाकीच्या सर्वांनी पाहिले, तुकाराम शिवाजी महाराजांनी पाहिलेलं आहे. आता ही मुलगी बोलत होती, मी तिने सावित्रीबाईंचं रूप घेतलंय, पण तिला मी सांगेन तुझ्या हातून एखादं नाटक लिहिले तर बरं होईल. पाठीमागे घर बघ सावित्रीबाईची जर राहिल्या, इथंच चूल पेटवली, तिथेच प्रसूतीगृह काढलं, तिथेच कष्टकऱ्यांच्यासाठी भाकऱ्या बनवल्या, इथंच या चौकात हौदासमोर ते बसून खाल्ल्या. असं जीवन माळी समाजाने बहिष्कार टाकला, पर्वा केली नाही. बाई बहादर किती, फुले गेले, प्रेत न्यायचं कसं? बहुमनाने अडवले, तो मुलगा दत्तक आहे. सावित्रीबाई पुढं आल्यात, त्या मुलाला हाताशी धरलंय, दुसऱ्या मुला हाताशी धरलंय आणि प्रेत वैकुंठावर नेलंय. ही आठवण लक्षात ठेवायची. त्यांनी केलेल्या पराक्रमाची आठवण लक्षात ठेवली पाहिजे. आज माळी सगळे बोलतात, माळी समाजाने घातलेला बहिष्कार 40 वर्ष निघाला नाही, ते निघून गेले तर काढला. आता सर्वजण बोलतात, परंतु त्याला आपण फसवू नये त्या लोकांना. त्या लोकांनी जे स्वप्न सांगितलं आम्हाला की जाती पाती त्या धर्माच्या भेदाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला हा नवा समाज घडवला पाहिजे, हे फुल्यांनी सांगितलं. त्यांनी गाणी रचलीत, अभंग रचलेत. तू जर एखाद्या फुल्यांचं अखंड म्हणाली असतीस तर मला आनंद वाटला असता.
फुल्यांनी अखंड लिहिले, त्याला अभंगवाद्य अखंड म्हटलंय. एक तुला साधी ओळ सांगतो, तुला ओळ सांगतो, ऐक. लव साहेब काय फुले म्हणतात बघा. निर्मिकाने जर एक पृथ्वी केली, निर्मिकाने जर एक पृथ्वी केली, वाही भार भली सर्वत्रांचा, वाही भार भली सर्वत्रांचा, सर्वत्रांचा. निर्मिकाने जर एक पृथ्वी केली, तृणवृक्ष भार पाळी आम्हासाठी, तृणवृक्ष भार पाळी आम्हासाठी, फळे ती गोमाती छायेसह. निर्मिकाने जर एक पृथ्वी केली, निर्मिकाने जर एक पृथ्वी केली. हा चार अखंड आहे अभंग, आणि ते सुद्धा प्रचलित करा. तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
पुढच्या
महात्मा ज्योतिबा फुल्यांचे विचार असणारे आमची भावंड, आमची घरची पुरुष मंडळी आमच्या सोबत असली तर नक्कीच क्रांतीज्योती माईंच्या या लेकी पुढे जायला मागं पुढे बघणार नाहीत. तुमच्या सगळ्यांच्या या सहकार्य म्हणजे आज आपण सगळे तिथं नतमस्तक व्हायला आलेलो आहोत. नतमस्तक होत असताना मी एवढंच म्हणेल की महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार घेऊन सगळ्यांनी पुढे जावे, कारण का अभिवादन सगळे करतात, कृतीत कोण आणतं त्याला फार महत्व आहे. त्याच्यामुळे आजच्या या दिवशी मी नतमस्तक प्रणाम करते आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचे, माई सावित्रीबाई फुलेंचे विचार आपण घेऊन इथनं पुढे आपल्या या समाजामध्ये आपण वावरू, एवढंच सांगते.
होते. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले, त्यामुळेच आज आजपर्यंत आपण स्वतःच्या पायावर स्वावलंबाने आत्मविश्वासाने सगळे वावरू शकतो. आणि आजच्या राज्य आणि स्त्रियासुद्धा व्यवस्थित विचार करून विचारपूर्वक योग्य पक्षाला योग्य असं मत देतात. धन्यवाद.
नमस्कार, मी नीता समीर पालवे, कसबा विभाग अध्यक्ष. आज या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती आहे. या जयंतीनिमित्त महात्मा फुले समिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निमित्त आम्ही मागच्या वर्षी इथं मिसा महोत्सव घेतलेला होता. आपले दीपक भाई पायगुडे यांच्या अंतर्गत हा सगळा कार्यक्रम चालू आहे. सार्वजनिक उत्सव म्हणून आज आपण महात्मा ज्योतिराव फुलेंचं कार्य बघतो आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी आज त्यांच्या जीवनामध्ये त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले आज त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रुजला. ह्या स्त्री शिक्षणाच्या पायामुळेच आज आपण प्रत्येक स्त्री ही घराघरात हे करू लागलेली आहे आणि प्रत्येक स्त्रीने आज आपल्या परीने आज शिक्षण घेऊन आणि त्यावेळेस आपल्याला जे शिक्षण करण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी एवढा संघर्ष केला, आज त्याच संघर्षामुळे प्रत्येक स्त्री ही शिक्षित झालेली आहे आणि शिक्षित होऊन आज ती आपल्या स्वतःच्या पायावर उभी आहे. आणि एवढंच नाही तर आज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही पवित्र भूमी आहे, इथं महात्मा फुलेंचं घर आहे. आज त्यांनी एवढे कष्ट करून आज त्यांनी शिक्षणासाठी एवढं या गोष्टी केलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांना त्रिवार अभिनंदन करते. आणि स्त्रियांसाठी आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री ही कार्यरत आहे. शिक्षण म्हणो, आज वैमानिकपासनं तर तुमच्या रेल्वेपर्यंत स्त्री ही काम करत आहे. म्हणून अशा सावित्रीबाई फुलेंनाही त्रिवार अभिनंदन.